आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. Shop number 12, Yuvraj residency, Neral Kalamb road, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. कर्जत तालुक्यात भाजपनं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी कंबर कसली आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये भाजप 100% ताकदीनं रिंगणात उतरणार असल्याची स्पष्ट चिन्ह दिसत आहेत. या पार्श्वभूमीवर कर्जत ग्रामीण मंडळ अध्यक्ष दिनेश रसाळ यांनी पक्षश्रेष्ठींच्या मार्गदर्शनाखाली 500 कार्यकर्त्यांची फौज उभी करत निवडणूक रणधुमाळीचे बिगुल वाजवलंय. नुकतीच कर्जत तालुक्यातील ग्रामीण भाजप पदाधिकाऱ्यांची बैठक दिनेश रसाळ यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. या बैठकीत आगामी निवडणुका लक्षात घेऊन पक्षाची संघटनात्मक बांधणी, रणनीती आखणे आणि मतदारांशी थेट संपर्क साधण्याचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलं. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार प्रशांत ठाकूर, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी आमदार सुरेश लाड यांसह अनेक वरिष्ठ नेते कर्जत विधानसभा मतदारसंघाकडे लक्ष ठेवून आहेत. वरिष्ठांच्या आदेशानं कशेळे ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष दिनेश रसाळ यांनी एक मजबूत कार्यकर्त्यांची टीम तयार केली आहे. विविध स्तरांवरील महत्त्वाच्या पदांवर जबाबदाऱ्या वाटप करून पक्ष संघटना अधिक बळकट करण्यात आली आहे. नवगठित फादर बॉडीमध्ये 16 पदाधिकारी आहेत. यामध्ये 5 महिला पदाधिकारी आहेत आणि 61 सदस्यांची मुख्य कार्यकारिणी तयार करण्यात आली असून त्यात 15 महिलांचा आणि ST SC समाजातील प्रतिनिधींचा समावेश आहे. मोर्चे, आघाड्या, प्रकोष्ठ, पंचायत समिती गण कार्यकारिणी, जिल्हा परिषद कार्यकारिणी आणि ग्रामपंचायत कार्यकारिणी यांचा समावेश करून एकूण 550हून अधिक कार्यकर्त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. गाव पातळीपासून गल्लीपर्यंत हे पदाधिकारी मतदारांशी थेट संपर्क साधून त्यांच्या अडचणी समजून घेणार आहेत आणि त्यावर उपाययोजना करणार आहेत. या संघटनेत कामगार, उद्योग, व्यापार, भटके विमुक्त, उत्तर भारतीय मोर्चा, वैद्यकीय सहकार, मच्छीमार, वाहतूक, सोशल मीडिया, IT, दिव्यांग, शिक्षक, बुद्धिजीवी, पंचायत, ग्रामविकास आणि सांस्कृतिक सेल अशा विविध आघाड्यांवर नियुक्त्या देण्यात आल्या आहेत. ग्रामीण सरचिटणीस रामदास घरत, सचिन म्हस्कर, उपाध्यक्ष कृष्णा शिंगोले, निलेश पिंपरकर, महिला पदाधिकारी अंकिता भोईर, प्रतिभा बारणे. चिटणीस रवींद्र म्हसे, काशीनाथ रसाळ, मंजुलाबाई गावंडा, सारिका पादीर. कोषाध्यक्ष रवींद्र वेहले. महिला मोर्चा अध्यक्षा संगीता हरपुडे. इतर मोर्चे युवा, ओबीसी, अल्पसंख्याक, अनुसूचित जाती, किसान, उद्योग, आरोग्य आणि पंचायत समितीगण आघाडीवर नियुक्त्या. दिनेश रसाळ यांनी पदभार स्वीकारल्यानंतर पक्षाच्या विस्तारासाठी झपाट्यानं काम सुरू केलंय. भाजपला तळागाळात पोहोचवण्यासाठी त्यांनी काटेकोर योजना तयार केली आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये भाजप स्वबळावर उतरतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नमस्कार. थोड्याच वेळापूर्वी मी कर्जत ग्रामीण मंडळाची कार्यकारिणी, विस्तृत कार्यकारिणी जाहीर केली. यामध्ये आम्ही प्रदेशाने जे क्रायटेरिया ठरवून दिला होता की त्यामध्ये 20 महिलांचा सहभाग असायला पाहिजे, SC STचा जो कोटा दिला होता ते सर्व आम्ही राखून ही कार्यकारिणी जाहीर केलेली आहे. त्याच्यामुळे समाजातील प्रत्येक स्तरावरती समाजातल्या प्रत्येक गोरगरिबाला आणि तळागाळातल्या माणसाला आम्ही न्याय देण्याचं काम यापुढे ही कार्यकारिणीच्या मार्फत होईल यात मला शंका वाटत नाही. त्याच्यानंतर आम्ही काही जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत, अत्यावश्यक सेवांच्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. यामध्ये सामाजिक उन्नतीसाठी, त्याच्यानंतर विकासाचे काय प्रश्न असतील, त्याच्यानंतर आरोग्याचे विषय असेल, स्वच्छता असेल, त्याच्यानंतर शैक्षणिक विषय असेल, शैक्षणिकमध्ये तरुण, युवा पिढीचे काय जे भवितव्य असतील, या सर्व समस्येसंदर्भात आम्ही त्यासुद्धा जबाबदाऱ्या आम्ही निश्चित केलेल्या आहेत आणि त्या जबाबदाऱ्या आम्ही वाटून दिलेल्या आहेत आणि त्याचीही घोषणा आम्ही केलेली आहे. त्याच्यामुळे या कार्यकारिणीमुळे आणि भारतीय जनता पार्टी कर्जत ग्रामीण मंडळाच्या या मंडळाकडून समाजाचा अधिकाधिक विकास होईल, समाजाच्या अधिकाधिक समस्या सोडवण्याचा प्रयत्न या मंडळामार्फत होईल. आणि फक्त सामाजिक कार्य, राजकीय पक्ष असल्यामुळे राजकीय तर संबंध येतीलच, परंतु 80% समाजकारण, 20% राजकारण या उक्तीप्रमाणे आम्ही यापुढे हे कार्यकारिणी मंडळ, हे कार्यकारिणी काम करेल आणि याचा रिझल्ट येत्या कालावधीमध्ये तुम्हाला दिसेल.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.